खालापूर तालुक्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी खालापूर पोलिसांकडून बुधवारी चार फेब्रुवारी रोजी रूट मार्च काढण्यात आला. खानाव व सावरोली गावाच्या हद्दीत हा रूट मार्च काढण्यात आला. खानाव गावात सायंकाळी सात वाजून दहा मिनिटे ते सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत, तर सावरोली गावात आठ ते आठ वाजून वीस मिनिटांदरम्यान पोलिसांचे संचलन झाले. निवडणूक काळात नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच समाजकंटकांवर वचक बसावा या उद्देशाने हे संचलन करण्यात आले. या रूट मार्चमध्ये खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंदरे, उप पोलीस निरीक्षक विशाल पवार, एसआरपीएफ गट क्रमांक एकचे जवान, चाळीस पोलीस अंमलदार आणि चौदा होमगार्ड सहभागी झाले होते. यावेळी पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले. पोलीस दलाच्या या रूट मार्चमुळे परिसरात विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून समाजकंटकांवर निश्चितच वचक बसण्यास मदत होणार आहे. खालापूर, दीपक जगताप, बेधडक महाराष्ट्र.